मला यशोमती ठाकूर यांना विचारायचं आहे की स्टॅलिननं म्हटलं, स्टॅलिनच्या पोरानं म्हटलं, काय नाव त्याचं, उदयनिधी, त्यानं म्हटलं हिंदू धर्म हा मलेरिया सारखा आहे, हा डेंग्यू सारखा आहे. पटते का तुम्हाला? तुम्हाला पटते का? मग यशोमती ठाकूरला विचारा, जर का पोस्टर लावत असेल नवरात्रीचं तर त्या उदयनिधी स्टॅलिनला विचार का दुर्गा देवी मलेरिया सारखी आहे का? दुर्गा देवी डेंग्यू सारखी आहे का? तिचा तो खरगेचा पोट्टा, तो खरगेचा पोरगा, तो म्हणते का हे बिमारी आहे. मग ज्या काँग्रेसमध्ये राहते त्या खरगेला जाऊन विचार का मी पोस्टर लावू का म्हणून, का फक्त लोकांसाठी, लोकांची चमकायसाठी? अरे या लोकांचा डीएनए ओबीसी साठी नाहीये. याईनं इंग्रजाची चाकरी केली, पदव्या भेटवल्या. काऊन निवेदिता ताईला ठाकूर पदवी का नाही भेटली? कारण का इंग्रजाची चाकरी नाही केली. त्या रविराजला कोण नाही, कारण इंग्रजाची चाकरी नाही केली. तर इंग्रजाची चाकरी करणाऱ्याचा याचा डीएनए आहे. आता काही दिवसाच्या अगोदर तिला भाजपच्या डीएनए बद्दल बोललो, तर मी सांगितलं की भाजपचा डीएनए हा भारताचा डीएनए आहे, भारतीयाचा डीएनए आहे, भारतीयाचा डीएनए आहे आणि भाजपचा डीएनए हा भारतीयाचा आहे. पण सगळ्या काँग्रेसवाल्याला विचारतो, बरेचसे काँग्रेसवाले आता आपल्यासोबत येऊन राहिले, त्याला सोडून देतो, कारण का आता भाजपमध्ये राष्ट्रवादीवाले येऊन राहिले, शिवसेनावाले येऊन राहिले, शिवसेनावाले तर आलेच पाहिजे, हिंदुत्ववादी आहे. काँग्रेसवाले येऊन राहिले, त्याला माहित आहे याच्यात ढंग नाही. तर काँग्रेसचा डीएनए मी आता या स्टेजवरून सांगतो, काँग्रेसचा डीएनए महात्मा गांधीचाही नाही आहे, महात्मा गांधीचाही नाही आहे, तो फिरोज जहागीर गांधीचा डीएनए आहे. आहे का नाही? फिरोज जहागीर गांधीचा डीएनए. आणि मग या ओबीसी लोकांना कसं फसवायचं? मग सांगायचं ओबीसी जनगणना करा. किती वेळा काँग्रेसचं राज्य होतं तेव्हा जनगणना केली, 2011 मध्ये जनगणना केली, तर 2014 पर्यंत तुमचं राज्य होतं, त्या जनगणनेचे रिझल्ट का नाही जाहीर केले?
काय वेडेपणा सुरू आहे. फ्रस्ट्रेटेड दिसत आहेत मला डॉक्टर बोंडे. इतिहासाचं वाचन त्यांना आहे की नाही आहे हेही कळत नाही. आणि आडनावावरनं जर राजकारण होणार असेल तर बोंडेंच्या बोंडअळ्या कशा आलेल्या आहेत हे पण आता विचारायचं का? मला त्याच्यावर काय बोलायचं नाही आहे. सगळ्या इतिहासात आहे, गॅझेटरमध्ये या अमरावती डिव्हिजनच्या रेव्हेन्यूचे गॅझेटर्स येतात, त्याच्यामध्ये ठाकूरांचा इतिहास लिहिलेला आहे, तुम्ही वाचा. आडनावावरनं काही राजकारण होत असतं का? अरे OBCची जनगणना झाली पाहिजे.
खऱ्या अर्थानं जनसामान्यांचे कामं झाले पाहिजे. संत्रा गळला आहे त्याच्यावर कोण काय बोलल की नाही बोलल, आणि इथं सोयाबीनचे भाव घटले आहेत त्याच्यावर कोण काय बोलल की नाही बोलल. उगाचच तातूर फातूर काहीतरी बोलायचं, काहीतरी म्हणायचं आणि आमच्या मतदारसंघात येऊन आम्हाला बोलायचं. अरे मी महिला आमदार आहे, तुम्हाला काही आहे की नाही? महिलांचा मान सन्मान करायचा असतो हे माहिती आहे की नाही माहिती आहे? राहिला विषय ठाकूरांचा, तर ठाकूर घराणं हे मोठं घराणं आहे. स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये हे लढलेले आहेत, त्याचा इतिहासात नोंद आहे आणि तो इतिहास तुमच्या घराण्याचा नाही, त्याला मी काय करू शकते?